आठ दिवस हे रोडचा सर्वे करतील आणि जिथं जिथं वाटतंय तिथं
बर
जिथं जिथं आवश्यकता आहे तिथं बसवा.
हे करतील. हा, सर्वे करू रोडचा आणि ते करू.
हो का?
चला.
आता डीवायएसपी साहेब आणि तहसीलदार साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे की त्यांनी प्रत्येकी गाडी मालकांनी दोन लाख रुपये मदत जाहीर केलेली आहे. ती एक महिन्याच्या आत त्या जे निधन झालेलं आहे त्यांच्या घरच्यांना मिळेल मिळली जाईल. त्याची जबाबदारी तहसीलदार आणि पोलीस डिपार्टमेंट घेईल. ही एक नंबर. दुसरी गोष्ट, विम्याचे जे पैसे असतात ते लवकरात लवकर मिळवून देण्याची जबाबदारी यांनी घेतलेली आहे. आणि तिसरी गोष्ट, या मार्गावरती ज्या ठिकाणी स्पीड ब्रेकरची गरज आहे त्या ठिकाणी सात दिवसात तहसीलदार साहेब आपल्याला स्पीड ब्रेकर बसवून देतील. तर आता आपण डिपार्टमेंटला मदत करणं गरजेचं आहे. निश्चितपणे आपण
ह्यांनी मदत केली का नाही ते आपल्या लेखी स्वरूपात.
पोलीस स्टेशनला पो- पो- पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्या ड्रायव्हरला अटक केली जाईल. जोपर्यंत तो प्रत्येकी दोन लाख देत नाही तोपर्यंत गाडी सोडण्यात येणार नाही. आणि
हे तसं नसतंय, गाडी आरटीओ ऑफिस बिफिस पोलीस स्टेशनला घेऊन जावं लागतंय.
पोलीस काय ज- जपले दिली
परत सांगा बुवा, काय पण बोलू नका म्हणून.
गाडी जाऊ दे पोलीस स्टेशनला, ढीग लागलाय गाड्या तिथं.
लवकरात लवकर बाकीच्या मदती
तिथनं येऊन रात्री त्यांचे कोण घेऊन गेले म्हणजे
नाही नाही नाही, गाडी सोडता येत नाही. ते आता विषय नाही
आरटीओ इन्स्पेक्शन वगैरे सगळं असतंय, काय तर चुकीचं बोलू नका म्हणून.
ए, थांबा रे.
शिक्षा होईल.
एक प्रत्येक प्रत्येक गोष्ट साहेबांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट ती लिहून लिहून द्यायला तयार आहे. त्याच्यामुळे आपण डिपार्टमेंटला आता मदत करणं गरजेचं आहे. शांततेत सगळ्यांनी मदत करावी.
झाला विषय, त्यांच्यावर कारवाई करू.
झालं की विषय नाही.
डीवायएसपी साहेबांनी सांगितलंय की त्या दोन्ही पोलिसांना जास्तीत जास्त शिक्षा दिली जाईल.